आपण ऐकत आहोत योगी कथा प्रकरण दोन, माझे आई बाबा व बालपण. माझे बाबा शिवराम भोपाजी गावने यांना मी बापू म्हणत असे. बापू स्वच्छंदी होते. उंच काठी, सडपातळ शरीर. ते वेगवेगळे मजुरीचे काम करायचे. तेव्हा आम्ही वाशिम येथील शुक्रवार पेठेमध्ये राहायचो. आमच्या घरी शेती नव्हती, फक्त राहते घर होते. त्यांचा विवाह मालेगाव येथील उकंडाबळी यांची कन्या नामे कौताबाई यांच्याशी झाला. उकंडाबळी मालेगावातील मोठे प्रस्थ, गावावर त्यांची छाप, सामाजिक धार्मिक कार्यात त्यांचा सहभाग असायचा. त्यांचे वर्णन पुढील प्रकरण नऊमध्ये दिले आहे. त्यांनी मायेच्या पंखाखाली माझी आई व आमच्या कुटुंबाला घेतले. आमच्या कुटुंबाकडे ते जातीनं लक्ष देत असत. माझे बापू व माय मजुरी करून आम्हा दोन भाऊ व दोन बहिणींचे पालन करायचे. आम्ही लहान असतानाच, मी तीन वर्षाचा असताना आम्ही आजोळी मालेगावला राहायला आलो. तेव्हा त्यांनी राहायला दोन खोल्यांची जागा दिली. तिथे आम्ही राहत होतो. आई शेतात मजुरी करायची. सुट्टीच्या दिवशी आम्ही शेतात मजुरीसाठी जायचो. बापू कधीच कोणात जास्त मिसळत नसत. शेतातील आंबे उतरवायचे, इतर मजुरीचे काम बापू करायचे. ते मनमिळाऊ होते. माय कष्टाळू होती. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूत काम करायची. ऊन, पाऊस, वारा याचा विचार ती करीत नव्हती. तिला हातभार लावण्यासाठी आम्ही भावंडही सुट्टीच्या दिवशी शेतात जायचो. माय धार्मिक होती. ती महाशिवरात्र, एकादशी, सोमवार, मंगळवार उपास करायची. बऱ्याच वेळा ती फक्त चहावरच उपास करायची, दुसरे काहीही खायची नाही. रोज रात्री ती एकटी ध्यान करायची, चिंतन करायची. ती मैत्रिणींसह भजन म्हणायची. त्यापैकी हीच माझी शिवपूजा, हीच माझी देवपूजा आताही माझ्या कानात ते गुंजते. दिवसभर काबाड कष्ट करून ही माय रोज रात्री किंवा सकाळी उठून ध्यान आराधना करायची. ईश्वराशी तादात्म्य पावायची. अध्यात्माविषयी बाळकडू ओढ मला तिचेपासून मिळाले. अशा अध्यात्माची आवड असलेल्या मायच्या पोटी माझा जन्म झाला.
आम्ही चार भावंड, मोठी बहीण प्रयागबाई, भाऊ कुंडलिक, मधली बहीण शांताबाई व सर्वात लहान मी. आम्हा चौघा भावंडात किरकोळ भांडणेही कधी झाली नाहीत. मोठ्या बहिणीला कधीकधी राग लवकर यायचा, पण आम्ही भावंड संयम ठेवायचो. उन्हाळ्यात आजोबांच्या शेतात जायचो. शेतात आंबे खाणे, भुईमुंगाच्या शेंगा खाणे यातच उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपायच्या. आमचे कुलदैवत आई जगदंबेवर माझी व आमच्या कुटुंबियांची असीम श्रद्धा होती व आहे. माझी मोठी बहीण प्रयागबाई हिचा विवाह अंजनी येथील गंगाराम खोटे यांच्याशी झाला. ते साध्या स्वभावाचे व कष्टाळू होते. लग्नानंतर तीन चार वर्षांनी ते राहायला मालेगावातच आले. तिला एक मुलगा व तीन मुली होत्या. तिचे निधन बारा मे दोन हजार आठ रोजी झाले. दुसरी बहीण शांताबाई हिचा विवाह रिसोड तालुक्यातील नेतनसा येथील संभाजी मारुती भोपळे यांच्याशी झाला. तिला दोन मुले व दोन मुली आहेत. तिचे निधन अकरा डिसेंबर दोन हजार तीन रोजी झाले. कठीण परिस्थितीमध्ये मी बी एपर्यंतचे शिक्षण घेतले. मोठे भाऊ चौथीपर्यंत शिकले होते. ते खाजगी नोकरीत होते. त्यांचे लग्न आमचे मामा स्वर्गीय बळीराम बळी यांची मुलगी वच्छलाबाईंशी झाले. त्यांना मुले झाली पण वाचली नाहीत. एक मुलगा दीड वर्ष जगला. त्या वहिनीचे आठ जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी निधन झाले. माझ्या भावांनी हाताळा येथील तुकाराम गणपती काळे यांच्या मुलीशी पुनर्विवाह केला. त्यांना एक मुलगा अमर उर्फ अमोल आहे. बी एपर्यंत शिक्षण घेतल्यावर मी ग्रुप सेक्रेटरी म्हणून नोकरी करीत होतो. त्या काळात लोक बँकेचे कर्जाचे पैसे बँकेत भरत नव्हते. आम्हाला खेड्यावर सायकलने जाऊन पैसे आणावे लागत. त्यावेळी खेड्यातील मंडळी प्रेमळ होती. ग्रुप सेक्रेटरी असताना कुलस्वामिनी जगदंबेने मला प्रत्येक वेळी साथ दिली, मार्ग दाखवला. ती नेहमी माझ्यासोबतच आहे असे मला वाटायचे. जवळका परिसरातील खेड्यावरून सायकलने मालेगावकडे येत असताना एका नदीमधून जात असताना जंगली श्वापदांचा आवाज आला. त्यावेळी जगदंबेचे स्मरण केले, बळ मिळाले आणि सुखरूप जंगलातून बाहेर पडलो. एके दिवशी सायंकाळी सात ते साडेसात दरम्यान डव्ह्यावरून मालेगावकडे सायकलवरून येत होतो. माझ्याजवळ सेवा सहकारी संस्थेची वसुलीची रक्कम होती.
नागरतास जवळील नदीच्या वर निघून श्री जगदंबा देवीच्या मंदिराजवळून जाताना मंदिरातून बोलावण्याचा आवाज आला. मी सायकल उभी केली. मंदिरात गेलो. तिथे कोणीही नव्हते. आई भवानी जगदंबेचे दर्शन घेतले. पाच दहा मिनिटे मंदिरात थांबलो. नंतर पुन्हा सायकलवरून मालेगावकडे निघालो. दीड दोन किलोमीटर पुढे सिंधीच्या झाडाजवळ आलो तर तिथे लोक जमा झालेले दिसले. त्यांनी सांगितले की आताच पंधरा मिनिटापूर्वी चोरांनी वाटसरूला अडवून त्याच्याजवळील ऐवज लंपास केला व त्यांना मारहाणसुद्धा केली. जगदंबेने मला बोलावले. त्यावेळी मी मंदिरात गेलो. मंदिरात थांबलो म्हणून तो प्रसंग, ती वेळ टळली. ग्रुप सेक्रेटरी असतानाच वीस मे एकोणीसशे त्रेसष्ट रोजी माझा विवाह वाशिम येथील अर्जुनराव वानखडे यांची मुलगी सुभद्रा उर्फ लक्ष्मीबाई हिच्याशी झाला. त्यानंतर मला एक अज्ञात आजार झाला. मला कधीकधी भोवळ यायची. मी खाली पडायचो. त्यावेळी वाशिम येथील जुम्मा गवळी यांनी उपचार केले. त्या काळात माझा मित्र वासुदेवराव देवळे याने मला चांगली साथ दिली. माझी पत्नी माझ्यासोबत सावलीसारखी राहायची. माझा भाऊ, बापू, माय, बहिणी, वहिनी या सर्वांनीच त्यावेळी परिश्रम घेतले. मी बरा झालो. वाशिम नगर परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय बाबाराव पाटील मोठे प्रस्थ होते. अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील नेत्यांसोबत त्यांचे चांगले संबंध होते. तत्कालीन आमदार स्वर्गीय रामराव झनक व बाबाराव पाटील यांचे स्नेहसंबंध होते. माझे सासरे अर्जुनराव वानखडे व बाबाराव पाटील मित्र होते. त्यांनी बाबाराव पाटील यांना मला नोकरीवर लावण्याबाबत सांगितले. पाटील यांनी झनक यांना सांगून मला श्री शिवाजी हायस्कूल केनवड येथे शिक्षक म्हणून नोकरीस लावले. त्यावेळेस मासिक वेतन रुपये सत्तर होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे चौसष्टमध्ये केनवड येथे शिक्षक म्हणून नोकरीस लागलो. केनवड मालेगावपासून वीस किलोमीटर दूर. भाड्याला पैसे नाहीत, घरी सायकलही नाही, ये जा कशी करायची असा प्रश्न समोर होता. माझे मामा स्वर्गीय लक्ष्मणराव बळी यांच्याकडे सायकल होती. बरेच दिवस मी त्या सायकलवरून केनवडला ये जा केली. सर्व काही सुरळीत सुरू होते. एके दिवशी माझे भाऊ, वहिनी, माय सर्वजण म्हणाले की तुझ्या पगारात काही होत नाही, तुम्ही दोघे वेगळे राहा.
त्यांनी वेगळे राहण्यास सांगितले. एक खोली दिली. मी विनवणी करत होतो, मला वेगळं काढू नका, आपण एकत्र राहू. परंतु माझं म्हणणं कोणीही ऐकलं नाही. मला वेगळे काढले. संध्याकाळी खायचे काय? एक स्टोव, त्यात घासलेट नाही, पगार व्हायला वेळ आहे, काय करावं? अशा विवंचनेत मी घराबाहेर पडलो. गावातील दुकान लाईनीतील श्री मुरलीधर ढोले या मित्राच्या टेलरिंगच्या दुकानात बसलो. मित्राने विचारले, काय झाले, का नाराज आहेस? त्याला हकीकत सांगितली. त्याने त्यावेळी तांदूळ, चटणी, मीठ, घासलेट इतर वस्तू घेऊन दिल्या. त्या दिवसापासून माझ्या वेगळ्या संसाराची सुरुवात झाली. माझे जिवलग मित्र म्हणून श्री मुरलीधर ढोळे, तुळशीराम उंटवाल, भगवानराव जयभोले, वासुदेवराव देवळे यांचा समावेश आहे. ढोले व उंटवाल हे दोघेही टेलरिंगचे काम करायचे. त्यांचे गावात सामायिक दुकान होते. भगवानराव सुडके श्री शंकराचे भक्त, त्यामुळे तालुक्यात जय भोले या नावाने ते प्रसिद्ध होते. त्यांचे सायकल दुरुस्तीचे दुकान होते. त्यांची ओढ अध्यात्माकडे होती. श्री मालनेश्वर शिवमंदिरात ते रोज सकाळी आरतीला जात असत. या संस्थानात श्रीमद भागवताची सुरुवात त्यांनी केली. श्री ढवळेश्वर संस्थानावर दर सोमवारी ते दर्शनासाठी जात असत. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता ते दर्शनासाठी जात असत. विविध सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग असायचा. समाजहितासाठी जवळून पैसे ते खर्च करायचे. प्रसंगी कर्ज काढून इतरांसाठी, समाजासाठी त्यांनी पैसे खर्च केले. अनेक मुलामुलींचे विवाह त्यांनी जुळविले. समाजासाठी झटणारे म्हणून त्यांची समाज मनावर छाप होती. या प्रकरणात ज्या मुरलीधर ढोले यांचा संदर्भ आला आहे त्यांचे दोन मे दोन हजार चौदा रोजी निधन झाले. भगवानराव सुडके यांचे बावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी निधन झाले.